नमस्कार मित्रांनो, माझ्या एका उत्तर भारतीय मित्राने महाराष्ट्रातील स्वातंत्र्यपूर्व काळातले संस्थानिक म्हणजेच राजे आणि उत्तरेकडील संस्थानिक आणि राजे यांच्यामध्ये नेमका काय फरक आहे हा प्रश्न मला विचारला होता. आता महाराष्ट्रात राजर्षी shahu Maharaj, नागपूरचे भोसले आणि इतरही बरेचसे राजे राज्य करत होते. आता हे संस्थानिक किंवा बडोद्याचे गायकवाड आणि उत्तर भारतातील संस्थानिक यांच्यात फार जास्त डिफरंट आहे. कारण महाराष्ट्रातले संस्थानिक शाहू महाराजांसारखे हे समाज सुधारणेसाठी प्रयत्नशील होते, परंतु उत्तरेकडील संस्थानिक हे कसे होते हे आपण एका छोट्याशा उदाहरणावरून लक्षात घेऊया. त्या संस्थानिकाचं नाव आहे राजा भूपिंदर सिंग. राजा भूपिंदर सिंग नेमका कोण होता, काय होता, त्याचा चारित्र्य आणि त्याच्या इतर सवयी कशा होत्या हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. तर चला सुरुवात करू. मित्रांनो, हा जो भूपिंदर सिंग आहे हा पटियाळाचा महाराज होता. पटियाळा संस्थांचा हा राजा हा इतका ऐषारामी, विलासी आणि स्त्रियांकडे वाईट दृष्टीने किंवा वाईट वर्तणुकीने पाहणारा होता की याने त्याच्या जी वैध लग्न आहेत ती 9 केली होती, 10 केली होती आणि जवळजवळ 300हून जास्त गुलाम स्त्रिया त्याने आपल्या महालावर ठेवल्या होत्या. त्या स्त्रियांना राहण्यासाठी एक वेगळा महाल सुद्धा त्याने बांधला होता आणि तिथे तो त्यांचा उपभोग घेत असे. इतकंच काय, त्याला 80हून जास्त संतानं होती आणि ती सुद्धा औरस, परंतु अनौरस संतानं हे 250हून जास्त होते. तो एका स्विमिंग पूलमध्ये नग्न अवस्थेमध्ये त्या स्त्रियांसोबत स्नान करायचा आणि इतरही बऱ्याचशा गोष्टी त्याच्या जास्त होत्या. उदाहरणार्थ दारू पिणे. आता हा पटियाला पेग नावाचा शब्द आपण ऐकतो, पटियाला पेग. तर पटियाला पेग म्हणजे भरमसाठ प्रमाणात दारू पिणे, ज्याचा कुठलाही निर्बंध नाही, त्याच्यात पाणी टाकायचं नाही, अशा पद्धतीचा पेग. तर तो पेग हा या महाराजांच्या अशा वागण्यावरूनच हा शब्द आलेला आहे, पटियाला पेग. कारण महाराज स्वतः तशा प्रकारचा पेग म्हणजे ग्लास भरून दारू प्यायचे. तर अशा प्रकारचे हे महाराज होते. या उलट आपल्या महाराष्ट्रामध्ये शाहू महाराजांनी कमवा शिका, पहिल्यांदा आरक्षण, बांधा आणि पाडा अशा प्रकारच्या ज्या योजना आहेत किंवा खड्डेखाना आणि ते परत बुजवा, जेणेकरून दीनदलित लोकांना रोजगार मिळावा हा त्यामागचा हेतू, अशा प्रकारच्या गोष्टी महाराष्ट्रात केल्या. परंतु तिकडचे जे संस्थानिक आहेत, उत्तर भारतातले जे संस्थानिक आहेत, हे भोगविलासामध्ये लुप्त झालेले होते. आता ह्या भूपेंद्र सिंगाचे जे शरीर आहे, शरीराची भोगाची एक लिमिट असते. त्या लिमिटच्या पलीकडे जर शरीर भोग झाला तर शरीर धीर सोडतं, शरीर साथ सोडतं आणि तेच झालं. 38व्या वर्षी भूपेंद्र सिंगांना ब्लड कॅन्सर झाला. आपलं जे वीर्य आहे शरीरातील ते प्रमाणापेक्षा जास्त जर बाहेर फेकलं गेलं तर आपल्या हाडांमध्ये जो मज्जा आहे तो नाश पावतो. ब्लड कॅन्सरमधल्या सेल्स या कमकुवत होतात पांढऱ्या पेशी आणि ते रोगांना आमंत्रण देतात. नॅशनल प्रकारचा आजार त्यांना झाला. जगभरातले डॉक्टर त्यांना वाचवण्यासाठी आले, परंतु ते भूपिंदर सिंगांना वाचवू शकले नाही आणि वयाच्या 39व्या 40व्या वर्षीच त्यांचं निधन झालं. तर हे राजे आणि महाराष्ट्रातील संस्थाने शाहू महाराजांसारखे यांची तुलना करून बघा, तुम्हाला जमीन आसमानाचा अंतर लक्षात येईल. आणि म्हणून महाराष्ट्र हा शाहूंचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. एक राजा हा लोकराजा म्हणून ओळखला जातो आणि तेथील राजे हे भोगविलासी राजे म्हणून ओळखले जातात. हाच मूलभूत फरक या राजांमध्ये आणि महाराष्ट्रातील राजांमध्ये आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय शाहू.